नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. माझ्यासोबत आता गायिका, जिला शिकायला खूप आवडतं, ऑलराऊंडर अशी Jui Gadkari आहे.
हं.
कशी आहेस? <laughs>
काय इंट्रोडक्शन आहे. मी मजेत आहे. तू कशी आहेस?
मस्त. इंट्रोडक्शन म्हणजे मला असं तुझ्या स्टोरीज बघून किंवा कधी भेटलो तर असं ऐकूच येणार नाही, नाही गं मी आज जरा शांत आहे किंवा नाही मी आज काही शिकतच नाही, असं कधीच ऐकू येत नाही मला. तुला भेटल्यावर मी हे शिकते, मी हे करते, मी वेळ क- काढून करतेय असंच ऐकू येतं.
हो.
काय कारण काय किंवा राज काय त्याचं?
डोकं बिझी ठेवते, एंगेज ठेवते बस, की दुसरे कुठले निगेटिव्ह विचारच यायला नको. आणि मला तसं पण शिक्षण घेत राहायला आवडतं.
हम्म.
सो आता हे तिसरं मास्टर्स आहे माझं आणि शॉर्टकट झाला की आपले असाइनमेंट लिहित बसते, एक्झाम्सला जाते, असं चालू असतं.
एक्झाम्सला तू सेंटरला जाऊन एक्झाम देते?
हो हो एक्झामला जा के जे सोमय्या कॉलेज आहे माझं, सो तिकडे जाते मी एक्झाम्सला.
ओके. ओ.
बाकी लिखाण सुरू असतं.
हम्म.
सो अशा सगळ्या गोष्टी चालू असतात.
करतच असतात. आता लिखाणावरून आठवलं की तू आता काहीतरी करत होती, त्याच्यासाठी ऑल the best आणि कॉंग्रॅच्युलेशन्स.
ती आणि ती वेबसिरीज व्हर्टिकलला आली सुद्धा.
हम्म.
खरा आरोपी कोण नावाची झी फायला ती रिलीज पण झाली.
ओके.
सो मला पण एक छान वाटलं की आपण काहीतरी लिहित असतो आणि ते आपल्याला दिसतं घडलेलं.
हम्म. हम्म.
सो तेही झालं.
आता तू लेखिका म्हणून, आता ऍक्टर म्हणून कर.
लेखिका लेखिका अजून नाही म्हणणार, पण मी शिकतीये. मला आवडतं लिहायला.
हम्म.
सो मी त्या मोडमध्ये आहे आता की मला आवडतं एक्सप्रेस करून लिहायला आवडतं.
बरोबर. तेच म्हणत होती की आता तू लेखिका आता नाही म्हटलंस तरी तू लिहिलंयस ते. आपण एक म्हणतो ऍक्टर जेव्हा काम करत असतो आणि आपल्याकडे डिरेक्टली हातात आलेलं असतं लिहिलेलं आणि त्याच्यामध्ये आपण बघत असतो ठीक आहे आपण असं करणार, पण लिहून तू समोर बघितलंस तेव्हा कसं वाटलं? आणि तू व्हिज्युअलाइज केले होते तसेच सगळे सीन आले होते तुझ्या डोक्यात होते तसेच आले सगळे, की काहीतरी बदल होते त्यात?
बदल तर होतोच हे आता. आणि आत्ताचा जो फॉर्मॅट आहे की काही टेक्निकल गोष्टी असतात. सो आम्हाला व्हर्टिकलला असंच आपल्याला शूट करायचं असतं.
हम्म.
सो मी असं लिहिलेलं असतं. लिहिताना आपण असं लिहितो, मग आपल्याला ते असं त्यात आणावं लागतं.
हम्म.
अशा बऱ्याच टेक्निकल गोष्टी आहेत. सो अगदीच मी इमॅजिन केलेले, व्हिज्युअलाइज केलेले तसेच्या तसे नाही आले, पण जो थॉट होता, जो जिस्ट होता तो पोहोचला. आणि मला खूप मेसेज पण आले की जो सस्पेन्स किंवा एक इंट्रिगिंग सगळं होतं ते आम्हाला आवडलं. सो म्हटलं ठीक आहे चला, पहिला ट्राय तर झालं तर सुरू ॲटलिस्ट.
हम्म. मज्जा आली असेल ना तुला?
मज्जा आली, मज्जा आली.
<laughs>
पण it was a learning process. रोज रात्री पॅकअप नंतर मी दहाच्या नंतर माझे जे को रायटर्स होते त्यांच्याबरोबर, प्रोड्युसर्स यांच्याबरोबर, डिरेक्टर, आम्ही कॉन्फरन्स कॉलवर असायचो.
हम्म. बापरे.
मी घरी जाईपर्यंत मी पूर्ण त्यांच्याशी बोलायचे, रोज काय चेंजेस आहेत काय. मग मी घरी जाऊन थोडंफार परत टाईप करायचे, लिहायचे. सो असं एक दीडला झोपायचे, असं चालू होतं काही दिवस. आणि त्यात एक्झामचे पण माझ्या म्हणजे तयारी सुरू होती, असाइनमेंट्स लिहायच्या होत्या, त्यात मी सकाळ ह्या वृत्तपत्रासाठी पण लिहित होते, तेही असं सगळं एकत्र सुरू होतं.
बाप. हो. आता रिसेंटली तू फिरायला पण गेलेली, सो सगळा वेळ कसा मॅनेज करते? कारण आपण म्हणतो की तू मागे पण मला बोललेली लोकांना चोवीस तास कमी पडतात, मला छप्पन्न तास पण कमी पडते.
हो. मला खूप वेळ हवा असतो, मला खूप गोष्टी करायच्या असतात. आणि खूप मला फिरायला खूप आवडतं. मी सोलो टुरिंग खूप करते. आत्तापर्यंत जवळजवळ बारा तेरा देश फिरली आहे.
हं.
तर ह्याही वेळेस मला खूप सॅच्युरेशन आलेलं की खूप मला जायचं आहे जायचं आहे. आणि कसं असतं, दरवर्षी मी एक आपल्या म्हणजे देवदर्शन एक करतेच आणि एखादी अशी टूर करते.
हं. हं.
सो ह्या वर्षीचं काही, मागच्या वर्षीचं तर अख्खं वर्ष खूप पॅक गेलं होतं आणि बरेच वेळेला जाते जाते असं करून जिथे आपण सांगून आलेलो असतो की मला इथे जायचं आहे दर्शनाला, तेही गेले नव्हते.
यायचं.
तर मग मला ते मनात खूप खात होतं. मग अकरा दिवसांची सुट्टी काढली, अकरा बारा दिवसांची, आणि जवळजवळ बारा एपिसोड्स आम्ही आधी बनवले.
बापरे!
त्यामुळे ज्या लेवलला आम्ही काम केलं इथे खूप, पण अगदीच म्हणजे डे नाईट वगैरे नाही झाली, पण ऑफकोर्स थोडे आवर्स आम्ही स्ट्रेच केले आणि शूट केलं.
हं.
माझी बँक बनवली अख्खी त्यांनी, त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना दिसत राहिले. मला अजूनही मेसेज येतात की तू तिकडे होतीस, मग तू कशी काय इथे पण होतीस.
<chuckles>
तर आम्ही बँकिंग नावाची एक गोष्ट करतो, आधीच एपिसोड्स काढून घेतलं आणि सगळ्यांनीच सगळ्यांनीच खूप हेल्प केली मला. सो तसं करून छान फिरून आले.
कसं वाटलं फिरायला खूप दिवसांनी? जसं तू म्हणाली वर्षभर खूप काम केलं आणि अचानक फिरायला मिळालं, एक ब्रेक मिळतो आपल्याला अकरा <chuckles>
हो, खूप लहान मुलासारखी <laughs> म्हणजे पिकनिकला जाणार अशी होते मी.
सहलीला.
हो हो, मला खूप मजा आली. आणि इकडनं म्हणजे मी ज्या दिवशी फ्लाय करणार होते, सो इथनं आधीच पॅकअप होतं माझं लवकर.
हं.
सो तेव्हापासूनच एक्साइटमेंट खूप होती. छान गेले घरी सगळं फटाफट. बरं पॅकिंग पण पूर्ण झालेलं नव्हतं, सो घरी जाऊन पॅकिंग करून जेवून मग एअरपोर्टला जायचं, ही जी काय धावपळ होती, पण एक एक्साइटमेंट होती की येस फिरायला जायचं आहे एवढ्या दिवसांनी.
हां. हां.
आणि मेन म्हणजे का माहिती आहे का, आपण मेंटली पण खूप सॅच्युरेट होत राहतो. सो मी टाईम काढणं असा गरजेचा असतो.
हं.
मग तेही गेले, अजून देवदर्शन होतं, परत आल्यावर देवदर्शनाला पण गेले. असं सगळं करून मग मी रिझ्यूम केलं शूट.
मजा करून आलेली आहेस. तिथला एखादा छान मोमेंट काय होता तुझ्यासाठी?
मला छान मोमेंट असं एक नाही सांगता येणार, पण सगळ्याच गोष्टी मी ज्या ज्या गोष्टी तिथे पाहिल्या ना, काही मॅनमेड गोष्टी होत्या, काही नॅचरल होत्या.
<clears throat> हं.
पण मला असं प्रत्येकच वेळेला मी जेव्हा जेव्हा फिरायला जाते ना, मला जाणवतं की आपण डॉट पण नाही होत, आपण लिटरली डॉट पण नाही होत.
हो. हं.
मग आपण कसला माज करत असतो किंवा काय असतं आपलं असं, आपण कोणीच नाही होत. हे जास्त ग्राउंड करण्यासाठी मला फिरणं जास्त गरजेचं वाटतं.
हं.
कारण तुम्ही अशा ठिकाणी गेलात ना की आपल्याला बाकी सगळ्या गोष्टींची, नॅचरल गोष्टींची भव्यता जाणवते आणि आपण कोणीच नाही होत हे जाणवतं. आणि मग आपण कुठेतरी एकरूप होतो, स्वतःशी काहीतरी कॉन्व्हर्सेशन होतं आपलं, आणि मग आपण खूप शांत फ्रेश होऊन येतो. सो माझ्यासाठी एव्हरीथिंग वॉज अ मोमेंट. कारण हे बघ, छोट्या छोट्या गोष्टी येतात की आपण किती ग्रेटफुल राहायला पाहिजे.
हं.
आपण रोज बघत असतो की हल्ली जे काही एअर क्रॅश होत आहेत, जे काही होत आहे.
हं.
सो जेव्हा तुमचं एक अख्खं ए थ्री एटी एअरबस अख्खं उडतं, सातशे साडेसातशे कपॅसिटीचं विमान आकाशात उडतं, तेव्हा आपल्या हातात काही नसतं.
हं.
आपल्याला त्या क्षणी जाणवत असतं की कुठली तरी वेगळी पॉवर कंट्रोल करते दोन मिनिटाचा खेळ आहे ना.
हं.
तर अशा बऱ्याच गोष्टी, असे बरेच क्षण येतात की जेव्हा जाणवतं की आपण काही नाही आहोत and we should be only grateful to God. आणि अख्खा प्रवास पूर्ण सगळं मला प्रत्येक ठिकाणी हेच जाणवलं.
बापरे! तू किती मनापासून बोलते, म्हणजे तू ते अनुभवलंयस हे कळून येतंय.
हो. आणि बघ ना, छोटीशी गोष्ट आहे. आज मला वाटलं की फिरायला जायचं आहे, मी बुक केली टूर, गेले, मी जाऊन आले.
हं. हं.
अशी बरीच माणसं आहेत की ज्यांना नाही हे पॉसिबल होत, ते कंटाळलेले असतात त्यांच्या रोजच्या लाईफमध्ये.
हं.
मग we should be grateful ना. सो मला तेच फिलिंग येतं की जाऊन आले झाले, I am just thankful to God की मला हे पॉसिबल होतं आहे, सगळं करू शकते.
खरंय. हं.
So every moment was like being grateful.
Wow! कारण तू ना ते असं वाटतं की एखादा माणूस बोलत असतो, तो खरा बोलतोय की खोटा बोलतोय जाणवतं. तर तुझ्या डोळ्यात अशी बोलताना कळतंय की तू ते खरं सगळं मनापासून हां.
हो, कारण मी खरंच खूप मनापासून सांगते की ही ते वालं फिलिंग आहे माझ्यासाठी. मी खूप खूप फिरली आहे, एकटी खूप फिरते, पण हे प्रत्येक क्षणाला मला, प्रत्येक टेक ऑफ लँडिंगला मला ते फिलिंग असतं की हे जे काही घडतं आहे आपल्या लाईफमध्ये एकूणच हे कंट्रोल्ड आहे.
हं. हं.
सो आपण फक्त थँकफुल राहू शकतो.
खेळायचा. <chuckles> हो.
सो मला प्रत्येक क्षण फिरताना पण तेच जाणवलं की येस, काहीतरी मला छान घेऊन गेलं कोणीतरी, कोणीतरी घेऊन आलं, सेफली घेऊन गेलं.
हं. सेफली घेऊन गेला, सेफली आणि ते पण महत्त्वाचं सेफली आणि आपण जी मजा करतो त्याच्यामध्ये पण कुठेतरी चिडचिड न होता छान प्रवास होणं पण महत्त्वाचं आहे.
हो. हो. हो.
या सगळ्या प्रवासामध्ये एखादा एखादी जागा असते ना जी फेव्हरेट असते किंवा असं वाटतं किती सुंदर आहे. असं वाटतं ना अगदी मनापासून, ती कुठली जागा असेल?
आता हाँगकाँगमध्ये तर बऱ्याच ठिकाणी फिरलो आम्ही. हाँगकाँग, मकाव, चायना बॉर्डर्स वगैरे सगळं बघितलं मी.
हं.
पण मला हाँगकाँगमध्ये आम्ही नॉंगपिंग नावाच्या एका लँटाव आयलंडवरती गेलो होतो.
हं.
आणि बेसिकली हाँगकाँग हे हार्बरच आहे, सगळीकडनं समुद्राचं पाणी आहे त्यांच्यामध्ये.
हं. हां.
सो मध्ये मध्ये ही आयलंड्स आहेत.
हां.
सो तिकडनं मी रोपवेनी, गंडोला राईडनी लँटाव आयलंडला गेले आणि तिथे ना असा ब्रासचा खूप मोठा बुद्धाचा स्टॅच्यू आहे, जवळजवळ काहीतरी दोनशे फुटाचा स्टॅच्यू आहे तो.
ओके. हं.
सो त्या आयलंडवर गेले मी आणि समुद्र क्रॉस केला आणि जे काही तिथे गेल्यावर शांतता मिळाली ना की म्हणजे तुला सांगू, फक्त वाऱ्याचा आवाज होता.
हं.
मॉनेस्ट्री आहे ती, माणसं होती पण सगळी शांत होती. तिथे मी जाऊन बसले आणि माझं दर्शन घेऊन आले, मी वर जाऊन आले आणि मला थकायला झालं नाही. एवढ्या पायऱ्या चढून गेले, काहीतरी दोनशे अडुसष्ट पायऱ्या आहेत, अगदीच छोट्या आहेत तसं बघितलं तर.
हं.
मी गिरनारला जाऊन आली.
<chuckles>
पण एक असतं ना की जाऊन आले, खूप छान वाटलं, शांत वाटलं. आणि तेव्हा असं फील झालं ना मला, मी त्या डोंगरावरून खाली सगळीकडे बघत होते तेव्हा पण असं वाटलं की किती सुंदर गोष्टी आहेत आपल्या आजूबाजूला, पण आपण ह्याच्यामधनं बाहेरच पडत नाही.
हं. खरंय.
म्हणजे तिथेही गेलं तरी रील करा किंवा हे मान्य आहे, काही जणांना आवडत असेल, पण अशा काही बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपल्याला रिफ्रेश करतात, ज्याची आपल्याला गरज आहे, आपल्या माइंडला, आपल्या बॉडीला नेचरशी एकरूप होण्याची गरज आहे.
हं. हं.
ती गोष्ट मला तिथे त्या छोट्याशा गावात जाणवली.
वॉव!
आणि खूप म्हणजे इतकं सुंदर सगळं होतं. सगळं छोटं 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 छोटी दुकानं, अ, त्यांचे इटरीज होत्या आणि सगळं छोटं छोटं आणि खूप सुंदर, स्वच्छ, खूप छान.
हं.
मला आवडणाऱ्या गोष्टी म्हणजे फुलं.
<chuckles>
खूप फुलं होती वेगवेगळ्या प्रकारची. सगळ्याचे मी व्हिडिओज काढलेले आहेत, कारण मला ना फुलं दिसली, रंग दिसले की मला खूप छान वाटतं.
हं.
आणि मग मी ते एन्जॉय केलं, तिथे बसले, त्यांच्या काही प्रेयर्स सुरू होत्या त्या ऐकल्या आणि एकूणच असं खूप छान शांत वाटलं.
अच्छा.
सो अख्ख्या हाँगकाँगमधला तो लँटाव आयलंडचा दिवस माझ्यासाठी खूप छान होता.
वॉव! मज्जा केलेली आहे आणि हेच असतं ना, आपण कुठेतरी जातो आणि
म्हणजे आता बघ ना, इथे पण मी जिथे कुठे देवदर्शनाला जातो आपण काही, तर आपण एकरूप होणं गरजेचं आहे.
हं. हो.
तर ते खूप असं पीसफुल आणि खूप छान शांत वाटतं.
ॲक्चुअली मला ना एक वाक्य आठवलं, मी मध्ये पुस्तक वाचत होती. त्यामध्ये असं होतं की आता ॲक्चुअली ना आपण म्हणतो की दिवस खूप पटापट जात आहेत किंवा सेकंड पण असं गेल्यासारखं कळत नाहीये.
हो.
पण त्याचं खरं कारण काय आहे की आपण ना मोबाईलमध्ये खूपच गुंतलोय.
तर लाईफला स्पीड जो काय आलेला आहे.
स्पीड हां, तो ॲक्चुअली मोबाईलमुळे आला. असं त्या पुस्तकात वाक्य होतं की तुम्ही मोबाईलमधून जरा डोकावून बघा, मोबाईल साईडला ठेवला की दिवस तुमचा मोठा जाईल ना, तुम्हाला कळणार नाही.
हम्म. खूप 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 खरं आहे. टेक्नॉलॉजीपासून जेवढे लांब राहाल ना तुम्ही, तेव्हा तुम्ही रिअल जगता असं मला तरी वाटतं.
हं.
कारण आता तुझी पिढी असेल, माझी पिढी असेल, लहानपणी घराबाहेर पडून खेळायचो, मातीत खेळलेलो आहे, गावाकडे राहिलेली आहे मी, वाढलेली आहे तिथे.
हं. हो. हो.
मला असं वाटतं की आज ना कुठले ते गेम्स नाहीतच.
हां.
म्हणजे जे बाहेर आपण धडपड व्हायची, ढोपरं फुटायची, जे काय खूप लागलेलं आहे, तो जमाना नाही.
हं, हं. लो आपण प आपण रोज लागून असायचं.
म्हणजे माझ्या कॉलेजच्या लास्ट इयरला पण आम्ही एस एम एस पॅक वापरायचो, पन्नास रुपयात अडीचशे एस एम एस, आणि मेसेज गेला असेल, तो गेला असेल, त्याचा रिप्लाय येईल तेव्हा.
हं. हां.
ब्लूटिक मिळाली आहे तरी रिप्लाय का नाही, हे जी आपली अँझायटी वाढते ना, मी ब्लूटिक वगैरे सगळं ऑफ ठेवलेलं आहे.
हां.
मला आवडतच नाही ते की वाचला असेल मेसेज मग रिप्लाय का नाही आला, नको, कशाला, गरज नाही पडत त्या गोष्टींची.
हं, हं. हं.
आणि मी सेटवर पण असले तरी जे काय अगदी बघायला वापरला तेवढं हे यंत्र, किंवा घरी असले तर कामात असते, किंवा वेगवेगळ्या अनेक गोष्टी असतात. मी शक्यतो ह्याच्यापासून लांब राहते, जेवढं लांब राहता येईल.
हं. खरं आहे. <chuckles>
लिखाण करत असते किंवा ह्यातही लिखाण जे काय करायचं असेल ते करते. सोशल मीडिया आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या मी आहारी नाही जात.
हं.
कामापुरतं ते वापरणं मान्यच आहे मला, ती गरज आहे आत्ताची.
हं.
पण अपार्ट फ्रॉम that, तुम्ही जर खऱ्या लाईफमध्ये जगत राहिलात ना, तुम्ही एकमेकांशी गप्पा मारल्यात, कॅरम खेळा, चेस खेळा, बॅडमिंटन खेळा, मातीतले खेळ असतील ते खेळा, सगळ्याच गोष्टी ह्यातल्या नका खेळू, एवढंच सिम्पल म्हणणं आहे.
हं. सध्या लुडो पण खूप आलाय.
हो ना, म्हणजे मला असं होतं त्या वेगवेगळ्या सोंगट्या आहेत माझ्याकडे अजूनही जमवलेल्या, की लुडोचा पण सेट आहे माझ्याकडे, वेगवेगळ्या रंगांच्या सोंगट्या, ते डायस, हे सगळं आहे.
<laughs> हां. हां.
ह्याच्यावर नाही मजा येत ती.
<laughs> ह्याच्यावरती ते ऑनलाईन खेळतात त्यांची भांडणं बघण्यासाठी असतात.
हो, म्हणजे त्यामुळे मला तरी असं वाटतं की जे मेन अजूनही कर्जतला आम्ही गेलो ना की आम्ही बॅडमिंटन खेळतो, आम्ही बहीण भाऊ सगळे चेस खेळतो, कॅरम खेळतो, पकडापकडी खेळतो.
कमाल. <chuckles> हं. हं. अजूनही?
हो हो, आम्ही सगळे असे आहोत, आम्ही खेळतो.
<chuckles> मजा करताय तुम्ही सगळं.
हा, म्हणजे रिअल खेळणं आहे ते, सो खेळतो आम्ही.
हां. मजा करताय. स्किन केअरवरती येईन. तू आता म्हणालीस की तितकी फिरतेस किंवा तुझा प्रवास असतो, हेक्टिक शेड्यूल असतं, शिकतेस, त्यातून एक कुठेतरी ना स्किनला डिहायड्रेशन होतं किंवा बऱ्याच सगळ्या गोष्टी होतात.
तर तू ते कसं मेंटेन करते सध्या?
फार मेंटेन नाही करतायत आणि माझा प्रॉब्लेम आहे की मला फेशियल्स बिशियल्स ह्या गोष्टी सूटच होत नाही.
अच्छा.
त्यामुळे मी फक्त माझी डॉक्टर फरीदा मोदी म्हणून आहे, जिच्याकडे मी दोन हजार बारापासून तिच्याकडेच आहे मी.
बाप, भरपूर वर्ष झाली.
तिने दिलेले हो तिने दिलेले दोन प्रोडक्ट्स, तिने दिलेल्या गोष्टी त्याच मी फॉलो करते. मी ना फेशियल्स करायला जाते ना काही, मला दुसरं झेपत नाही.
हं.
मला मी ॲलर्जिक आहे, सेन्सिटिव्ह स्किन आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे घरी आपल्या किचनमध्ये सगळ्या गोष्टी असतात, त्यातनं मी करते. सो मी उटणं लावते, बेसनाचं पीठ असतं, साय असते, लेमन किंवा ह्या सगळ्या गोष्टीच लावते.
हं.
मला नाही बाकी काही सूट होत, कारण उगाच कशाला जायचं आणि रॅश घेऊन यायचं, त्यापेक्षा घरच्या घरी जे काय करायचं ते करते.
हं. हं.
आणि फिरायला जाते ना, ते आता हे खूप कॉमेडी वाटेल, फिरायला जाते तेव्हा पण माझ्याकडे बेसनाची एक छोटीशी पिशवी असते.
ओके.
हां. <laughs> सो मग मी काय करते, कुठल्याही हॉटेलला आपण उतरतो ते दूध तर देऊच शकतात.
<laughs> हां.
सो ते दिलं की आपण फिरून आलं की तेवढं ते दुधात मिक्स करून लावून बसायचं पंधरा मिनटं. सो टॅनिंग आलं असेल किंवा जे काही ते जातं. हे मी करते.
जुगाडू.
हो, मी हे करते.
<laughs>
म्हणजे इवन शूट्सला आम्ही आता माथेरानला गेलेलो तेव्हा मी आणि प्रिया आम्ही एकत्र रूममध्ये होतो.
हं. हां.
सो एव्हरीडे सकाळी आम्ही बाहेरनं शूट करून आल्यावर रात्रीचा आमचा हा एक टाईमची ही गोष्ट मी घेऊन गेलेले सगळं.
हं.
सो ते आम्ही दोघी फासून बसायचो आणि बसायचो जरा वेळ, चला टॅनिंग काढूया. <laughs> आणि ह्या गोष्टी मी करते.
<laughs> म्हणजे
हां, म्हणजे आता फ्लाईटमधनं जाताना पण रात्री खूप ए सी असतो किंवा तर आपला एक शीट मास्क घेऊन रात्री सगळं स्किन क्लिअर करून शीट मास्क लावून झोपून जायचं.
हां. हं.
ह्या सगळ्या गोष्टी मी करते.
बापरे!
त्याशिवाय नाही होत. आणि कसं आहे आपला, हे बघ, मला असं वाटतं की our body is our temple.
कमाल. हं.
So आपण आपल्या शरीराला जितकं जपू तितकं चांगलं असतं. सो चांगलं खाणं, चांगल्या गोष्टी, म्हणजे पो म्हणजे लिटरली एखादी गोष्ट समोर आल्यावर मी विचारते की हे आपल्याला काय न्यूट्रिशियस यातनं मिळणार आहे, नसेल मिळणार मी नाही खात.
हं. हं.
गोड पण खाल्लं तरी माझं गोड खाण्याची पण कपॅसिटी खूप कमी आहे, मला आवडत नाही. सो अशा खूप गोष्टी आहेत. मी जंक फूड खातच नाही, कारण मला कर्जतचा वडापाव आवडतो <laughs> आणि मला तिथे जाणं होत नाही.
<laughs> हां, तू बोललेलंस.
आणि मी आता कांदा लसूण खातच नाही, त्यामुळे वडा वडापावात लसूण असतं.
खात.
सो ह्या गोष्टी मी का सांगते, कारण ह्यानी पण स्किनवर रिफ्लेक्शन येतं.
हं, हं, हं.
तुम्ही जे खाताय ना, not only tropical application, तुम्ही जे खाताय ते तुमची स्किन सांगते. सो त्यामुळे तुम्ही जितकं नीट राहाल, जितकं चांगलं घरातलं खाल, मी डबा आणते, सो त्याच्याने ते होऊन जातं फार.
हं. तसंही तुझं फार काही हे होतच नाही, सात्विक जेवण हां.
आणि मला फॅन्सी फूड्स आवडतच नाहीत. मला म्हणजे मी लिटरली आजही जेवायला कुठल्या तरी आपल्या साध्या सिटीमधल्या लोकल प्युअर व्हेजिटेरियन रेस्टॉरंट्सलाच जाते. मला ते ब्रुशेटा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मला झेपत नाहीत. <laughs> मला नाही आवडत.
आपली जुई खूपच साधी आहे.
साधी म्हणजे मी see I been there and done that, मला माहिती आहेत त्या गोष्टी, पण माझी आवडती नाही.
<laughs> हं.
ट्राय मी सगळं केलंय, बट मी ते रोज नाही खाऊ शकत किंवा मला मी बाहेर गेले जेवायला तर मला रोटी भाजी, दाल तडका, जिरा राईस ह्याच गोष्टी लागतात. So it is that simple.
okay. मज्जा आहे बाबा. जुई म्हणजे जुईसोबत गेलं फिरायला ना की अगदी कमी पैशामध्ये जुगाडू.
<laughs> हां, मी तशी खूप हो, हो, हो. मी खूप लो तसं हे बघ कसं होतं, मग फिरायला आपल्याकडे खूप पैसे साठतात ना.
हां.
मग ती लक्झरी आपण अफोर्ड करू शकतो. रोज हे असे उडवत नाही मी पैसे. <laughs> एकदाच काय तो धमाका असतो.
<laughs> एकदाच काय ते उडवायचे.
पण मग बाकीच्या वेळेला डबा कॅरी करते आणि अगदीच फार काय रोटी भाजीमध्ये it's okay.
हां. ए हो.
त्यात खुश असते मी. <chuckles> हो, हो.
मजा आहे आता तुझी, खरंच मजा आहे. म्हणजे असं वाटेल की अच्छा तू सांगत जा, आम्ही इथे इथे जाऊ खायला, इथे तिथे फिरायला.
हो. मी मी सांगते तुला, मुंबईतले म्हण, मुंबई अख्खी, ठाणे, कर्जत आसपास खूप मोठे-मोठे फूड जॉइंट्स मी ट्राय केलेले आहेत सगळीकडे.
<chuckles> हं. हं.
मी खूप फूडी आहे. बघून वाटणार नाही, पण मी खूप खाते. मी खूप फूडी आहे आणि अ, मग त्यातलं माझं एक फिक्स होतं, की इथे जाऊन मी हे खाऊ शकते नेहमी.
तुझा म्हणजे बोलतात ना एक असा रेस्टॉरंट जिथे तू कधीही जाऊ शकते आणि क- काहीही खाऊ शकते.
सो खाते. नरीमन पॉइंटचं स्टेटस म्हणून आहे, जिथली गुजराती थाळी आहे, ती मी कधीही खाऊ शकते.
अच्छा. हां.
आणि अ, आता बघ पुण्यातलं मला त्याचं नावच आठवत नाही आहे, पण गरवारे पूल आहे ना, तिथे आहे ते.
हं.
ते पण माझ्या भयानक लाडकं आहे. भयानक म्हणजे पुण्यात गेलं की तिथे मला जायचंच असतं.
हं.
आणि नरीमन पॉईंटचं स्टेटस.
ओके. आणि एखादा असा पदार्थ तुला कंटाळाच येणार नाही तो खाऊन.
भेंडीची भाजी, वरण भात आणि प- पाणीपुरी. <chuckles>
<laughs>
मी पाणीपुरी पण घरीच करते, मी शेवपुरी घरीच करते.
हां.
मला हे सगळं काय माहिती का, पण मी घरीच करते आणि मी मग खूप खाते मग.
तुझं कसं आहे माहिती आहे, तू बाहेर नाही खाणार, घरात मी बनवते आणि आपलं
नाही, घरात मी बनवणार. म्हणजे मी लिटरली पिझ्झा बेसपासून सगळं मी घरी बनवते, मी घरी खाते.
मैदा पण अवॉइड करत असशील ना, की मैदा खाते?
हो, हो. कधीतरी, see once in a blue moon, चार महिन्यातनं एकदा पिझ्झा आपण खाऊच शकतो.
हं, हं.
That is okay. आणि त्यात मग तो घरी करते, त्यामुळे आपल्याला माहिती असतं आपण काय काय घालतोय सगळं, तसं करते.
हां. भारी आहे यार. आता जर प्रेक्षकांना तुला सांगायचं असेल की तुम्ही इथे फिरायला जा, ही खूप सुंदर प्लेस आहे, ती कुठली सजेस्ट करशील, तुझी फेवरेट?
इंडियामधल्या पण खूपच आहेत. आपला भारतातलं खूप सुंदर.
भारतातलाच म्हणते मी.
मला ना, मला शक्यतो मी हिमाचल, मी उत्तराखंड, हिमाचल ह्या साईडला माझा, हो हो, मी तशी आहे.
पहाडो वाली लडकी. <laughs>
मला तिकडे माझा ओढ जास्ती आहे माझी, त्यामुळे उत्तराखंड देवभूमी आहेच, त्यामुळे तिथलं काहीच मिस करू नका.
हां. हं.
सगळे चारधाम आपले, मी ते दोन धाम केलेले आहेत आणि बाकी पण तिथे मी खूप फिरलेली आहे. तर हिमाचल, उत्तराखंड इथे नक्की जा, खूप सुंदर आहे आपला देश.
हं.
आणि अ, तिथली देवस्थानं त्यांनाही भेट द्या. म्हणजे छोटे छोटे जी देवळं आहेत ना, तीही खूप सुंदर आहेत.
हं.
आणि तिथे एक वेगळ्या प्रकारची शांतता जाणवली मला.
वाह!
डोंगरांमधली शांतता जी असते ना, ती खूप वेगळी आहे. आणि मी आता एरवी, आता मी नेहमी मी आनंदाने म्हणते की मी सह्याद्री फिरली आहे, मी हिमालयाजमध्ये फिरली आहे, मी स्विस अल्प्स पण बघितलेत, मी जर्मन अल्प्स पण बघितलेत.
हां. हं. हं.
पण एक कुठेतरी आपल्याला एक ओढ असते ना जी सतत, ती हिमालयाकडे आहे.
हां. <chuckles> अ, आपल्याकडे.
म्हणजे आपल्या इथे धौली रेंज आहे, आपल्याकडे रेंज ऑफ हिमालय, सो धौली रेंज एक आहे, अ, गढवाल रेंज आहे, असे बरेच हिमालयाची रेंज आहेत.
हां. हो. हं. हं.
तर त्याही सगळ्या रेंजेस मी पाहिल्यात आणि तिथे कुठेतरी खूप शांतता मिळते आणि कुठेतरी आपण बोलतो ना मेडिटेटिव्ह असतं, म्हणजे फिरायला गेलो आपण ना, कोणाशी बोललो नाही तरी छान वाटतं, म्हणजे गरज नाही वाटत बोलण्याची.
वाह! ओके. शांतता.
भलेही आपल्या माणसाबरोबर गेलो असू, तरी आपण एक एक दोन दोन तास बोललो नाही तरी असं वाटत नाही की आपण बोललो नाही आहोत, कारण आपण इतके तिकडच्या नेचरशी एकरूप झालेलो असतो आणि तेच गरजेचं आहे मला वाटतं.
हं. कनेक्ट.
त्यामुळे मी इंडियामध्ये तुम्ही गेलात तर आपलं नॉर्थ खूप सुंदर आहे, तिथे जात सगळ्यांना असं सांगेन.
वाह! आता सगळे म्हणतील तू जेव्हा जाशील तेव्हा फोटोज दाखव.
<laughs> अगं मी खूप, आत्ता पण मी गेले ना, मी खूप फोटोज काढलेत मी खूप, बट मला असं झालं की मला पोस्ट नाही करायचे वाटत आहेत, कारण मी त्यात इतकी अजूनही रमली आहे ना की मला असं वाटतंय की नको घालवायला ते लगेच.
हां, लगेच.
कधी कधी वाटतं ना की हां, खूप छान आपले काही वेळ गेलेला असतो तेव्हा आपण फार सोशल मीडियावर येत नाही.
हो. हो.
सो मी रिअल लाईफ जगते असं वाटतंय मला.
वाह!
<laughs>
<laughs> तुझी रिअल लाईफ तुझ्या चेहऱ्यावर पण दिसते आणि असं हो, म्हणजे असं वाटतं की तू खूप एक असं मी तुला मगाशीच बोलली ना, की बोलताना कळतं की आपण किती मनापासून बोलतोय आणि वरवर बोलतोय.
हो का?
ते तसं तू मगाशी बोललीस की आपण लहान बाळ होऊन जातो.
असेल असेल.
ते लहान बाळ तू आत्ता झाले सांगताना की मी हे हे केलंय.
हो. <laughs> कारण मला फिरायला खूप आवडतं अगं, खूप फिरते मी आणि मला वाटतं की ते गरजेचं आहे प्रत्येक माणसालाच, कारण कोणाबरोबर संवाद साधण्यापेक्षा स्वतःशी संवाद साधणं जास्त गरजेचं आहे आत्ता.
हां. हं. हं, हं. ओके.
सो त्यासाठी ते इम्पॉर्टंट आहे.
खरंच छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. पण आता व्हॅलेंटाईन वीक येतोय, सो प्रेक्षक व्हॅलेंटाईन्स खूप सेलिब्रेट करतायत आणि त्यांचे डेज सुरू झाले. तर तुला मा- मला नाही माहिती ॲक्च्युली आज काय डे आहे, बट आता <laughs>
मला पण मी व्हॅलेंटाईन्स डे वाली नाहीये. <laughs>
हो, I know. <laughs> Steel एक असं ना प्रेम, तर ते तू प्रेम प्रेमाला जर एका शब्दात मांडायचं असेल तर तू काय मांडशील, तर काय सांगशील?
एका शब्दात माझ्यासाठी प्रेम म्हणजे आपली सेफ प्लेस, की जगात कुठेही काहीही असेल पण ती व्यक्ती बरोबर असेल तर आपल्याला सेफ वाटतं, ते प्रेम आहे माझ्यासाठी.
ओके.
आणि मग त्याच्यासाठी असे दिवस सेलिब्रेट करावे नाही लागत.
ओके.
मला असं वाटतं की ती व्यक्ती आपल्या लाईफमध्ये असेल तर every day is a Valentine's Day, seriously.
हम्म.
<laughs>
Okay. <chuckles> हे खूप असं कोट झालंय ते. सो ते कोट लक्षात ठेवतील प्रेक्षक आणि ते तसंच करतील कदाचित.
हां, म्हणजे ह्या फॅन्सी गोष्टींमध्ये किती रमायचं आपण की आज टेडीज डे, आज चॉकलेटच डे, आज हेच डे, आज हग डे वगैरे. प्लीज, I mean जर ती योग्य व्यक्ती आपल्या लाईफमध्ये असेल तर every day is a Valentine's Day.
हं. Okay. चालेल. Thank you so much. तुला व्हॅलेंटाईन्सच्या खूप शुभेच्छा.
Thank you, thank you. तुलाही खूप शुभेच्छा.
<laughs> आणि तू अशीच फिरत राहा आणि आम्हाला दिसत राहू दे आणि तुझ्या फिरण्यातून कदाचित लोकांना उत्साह मिळेल फिरण्याचा.
<laughs>
सो ते पण ते करतील.
उत्साह मिळेल फिरण्याचा नाही, सेव्हिंग करण्याचा.
<laughs> हो.
<laughs> हे मेन आहे, कारण तुम्हाला योग्य गोष्टींसाठी तुम्ही वर्षभर सेव्ह केलं पाहिजे की तुम्ही एक फंड वेगळा जमा करा फिरण्यासाठीचा.
हे मेन आहे. हं. हं, हं, हं.
हे माझा सिम्पल फंड आहे की तुम्ही तो एक फिरण्यासाठीचा एक सेपरेट फंड ठेवा, त्याच्यासाठी एक एस आय पी लावा, तुमचे जे काय असतील ते पैसे त्यात टाकत राहा आणि मस्त फिरा.
हो. येस, चालेल. हे मेन होतं.
मेन आहे saving is the main thing.
हे सेव्हिंग Main आहे. कारण Saving शिवाय आपण म्हणू की चला फिरायला, नाही होणार ते.
Yes. नाही. <laughs>
आधी थोडंसं बचत करायची, मग मजा करायची.
हो हो ॲक्च्युली मी ते मी म्हणते ना की खूप काम करायचं आणि खूप फिरायचं.
हे होणार आहे. हम्म. <laughs> म्हणून तिने दीड वर्ष नाही, एक वर्षभरावर काम केलं, म्हणून ती गायब असते इंस्टाग्राम वरती.
एक वर्ष. हो.
<laughs> चालेल, thank you so much. खूप मजा आली.
Thank you.
असेच गप्पा मारू, पुन्हा भेटू.
Yes.
Bye bye.
Bye bye bye.